अरे सोम्या गोम्या,
बोला की.
आता आपली दुकान प्रशासनाने पकडलेली आहे. आपल्या दुकानाचं लायसन बी रद्द झाले.
तुम्ही सांग,
आता सांगलो, खूप सांगलो
शेंगदाण्यामध्ये खडी मिसळ, खोबऱ्याच्या तेलात गोड तेल मिसळ सांगत गेले ते मी करत गेलो.
सगळ्या सगळ्या त्या मिसळा मिसळीनेच आपल्या दुकानाची वाट लागली.
हा, बरोबर.
आता हे सगळं होऊन गेले. आता मी हातपाल झालो बघ.
बरोबर.
आणि ते तुमची मालकीनी नाही बरेच दिवस झाले घरी, ती गेली स्वर्गाला.
हो ते
त्याच्यामुळं मी परेशान आहे. त्याच्यामुळं आता हे मला दुकाने गेले, त्याच्यामुळे थोडं मी नाराज आहे.
असं काय?
हा, मागे एक फोन येऊ लागला होता,
हा, ते मला एवढा की मॅडमचा फोन कोणा तरी.
येत गेला फोन,
हा, मग तेच करून टाका त्याच्यासोबत.
हमेशा फोन यायचा.
हो, येत गेला ते, त्यालाच करून टाका.
हा
आणखीन गेली.
हे बघ, आला बघ, आला का?
हा,
आला रे, आला आला. हा, फोन आला बघ मला.
आला आला, बोला बोला.
हा, बोलू का?
हा, बोला बोला बोला.
हॅलो
हॅलो सर, ओळखलं का?
हॅलो.
ओळखलं का म्हटलं सर?
अच्छा, हा हा हा, ओळखले ओळखले की आपली नाशिकला भेट झाली.
हा,
बघ, व्हिडिओ कॉलर आहे, सुंदर आहे.
नाशिकमध्ये प्रोग्राम मध्ये भेट झाली होती ना, तेव्हापासून कॉलच नाही सर तुमचा.
हा हा हा, झाली ना. कॉल केला होता मी एकदा, पण आमच्या मागे जर आमच्या दुकानाची लुटालूट झाली, आमच्या दुकानावर धाड पडली, त्याच्यामुळे मी विसरलो.
मी खूप वेळा पर्सनल कॉल केले पण तो रिसीव्ह केला नाही तो कॉल.
अच्छा, हा, नाही आता रिसिव्ह करीन मी. सोम्या, गो गोम्याला बोलू की इकडे. सोम्या, अरे हे बघ व्हिडिओ कॉल, ते काय तिकडं दूर बघायला गोम्या, इकडे ये रे. कुठे आहे त्यांना? ते बरी आहे की सुंदर?
लयच भारी आहे की.
नंबर आहे काय?
आणू का मी?
हो,
हा, करू का फोन?
करा फोन करा एकदा. व्हिडिओ कॉल करा, व्हिडिओ कॉल.
व्हिडिओ कॉल आहेच आहे, पुन्हा येते का? आलं, पुन्हा आला बघ काय आलं. हॅलो, हा उचल उचल.
हॅलो
हॅलो,
सर, मी तुम्हाला भेटण्यासाठी नांदेडला आलेली आहे.
नांदेडला.
हो,
हा,
या तर नांदेडला याच आहे ते.
नांदेडला आले आणि मला थोडीशी पैशाची कमतरता पडलेली आहे.
पैसे पैसे किती, पैसे किती जाऊ देऊ, किती पैसे?
हा, मी सी एस सी केंद्रावर आहे. अं, मी S C C S C केंद्रावर आहे. तुम्हाला एक ओ टी पी येईल.
अच्छा,
हा, तो तुम्ही ओ टी पी नंबर मला सांगा.
गेले ना गेले. काय सांगू का?
सांगून टाका, सांगून टाका.
हो, हॅलो हॅलो, आते द्या दोन.
हा, चालू चालू आहे, चालू आहे, बोला, सांगा.
सांगू का? हॅलो, घ्या ओटीपी
हा सर, द्या द्या सर.
दहा सात त्र्याऐंशी.
Okay sir.
अच्छा,
आता जमलं बघा, आता येतेच.
आता जमले की नाही? पुढच्या हप्त्यामध्ये येते तुम्हाला मालकीन.
हा हो.
हा, लावू का फोन?
अरे फोन लागणार गेले की नाही?
फोन लागला कस काय? आपण ओटीपी दिला होता की.
नाही नाही ओटीपी.
हा,
अरे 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 खात्यातले पैसे गेले का आपल्या दोन लाख वर? सोम्या गोम्या, अरे आपलं दुकानही गेलं, आता तर घरच बुडालं आपलं, पैसे गेले सगळे.
हा, पैसे घेते का ते ना? मग सायबर पोलीस हमेशा सांगते, ओटीपी सांगू नका, कोणत्या भूल तापाला बळी पडू नका. तो आपण ऐकणार नाही ना.
पोलीसवाले, अरे तुम्ही काहीच म्हणले नाही की मला अगोदर.
हा, आता हे घे आणि सांगावं लागते.
ठीक.
केवळ आपण ओटीपी सांगल्यामुळं आपले पैसे गेले, आपलं खातं रिकामं झालं,
हा बर.
आपण आता हातबंद झालो आहोत.
हॅलो.
त्यामुळं ग्राहकांनी आपला स्वतःचा O T P number, mobile number सांगू नये.
कुठलीही कुठलीही बँक आपल्याला कुठलाही नंबर विचारत नाही. फोनवरती बी लोकेशन यायले सर्वांना. आणि ही बाब इथं जरी बसलेली मंडळी सुजान असली तरी या सुजानापैकी बरीच माणसं अनपड आहेत. माफी मागतो मी तुमची. सुजानापैकी बरीच माणसं अवघड भावनेच्या ओघामध्ये जाऊन हे काम करू शकतात. क्रांतीलाल शेटनी आता फोनवरती आहे की नाही, बाईचा फोन आला की माणूस जरा खुशच होते. हा, त्याच्यामुळे आपणास विनंती आहे.
भ्रष्ट व्यक्ती हा कायद्याने गुन्हेगार असतो, म्हणून खाकीकडे जाऊ नका, तुम्ही मागे राहू नका.
हा.
आणि म्हणून स्वतः जागेवर होईल घात, उत्कर्षाच्या हातामध्ये हात, स्वतः जागेवर होईल घात, उत्कर्षाच्या हातामध्ये हात. कारभार नंदा गो, जागा ग्राहक जागा.
जागो ग्राहक जागो. धन्यवाद.